तर आपली ही जी स्पर्धा असणार आहे मान्सून रॅलीची ही ग्रेप काउंटी मध्ये असणार आहे दोन आणि तीन तारखेला याच्यामध्ये आपण बायकिंग रॅली असती ठेवली आहे त्याच्यानंतर स्कूटर रॅली सुद्धा ठेवली आहे आणि याच्यामध्ये फिमेल साठी स्कूटर रॅली स्पेशली ठेवली आहे याकरता की आपले फिमेल साठी सर्वांना ऑपॉर्च्युनिटीज भेटले पाहिजे आणि जे बाइकिंग रॅली आहे याच्यामध्ये नाशिक मधून ही आणि आउट ऑफ महाराष्ट्र मधूनही ऑल ओव्हर इंडिया मध्ये जे पण रायडर्स आहेत ते सगळे पार्टिसिपेट करणार आहे याच्यामध्ये तुम्हाला भरपूर नवीन गोष्टी शिकण्यासाठी भेटणार आहे हा जो पूर्ण ट्रेल असणार आहे ट्वेंटी आणि सगळी माहिती तुम्हाला एका दिवशी आधी सगळी देणार आहे दोन तारखेला आणि तीन तारखेला आपला मेन कॉम्पिटिशन असणार आहे साठ स्पर्धक आहे त्याच्यामधून नाशिकमध्ये सुद्धा आहे आणि आउट ऑफ नाशिक चे महाराष्ट्राचे पण आहे ऑल ओव्हर काय विजेता जो असणार आहे हे टायमिंग वर असणार आहे तिथे सेन्सर असणार आहे आणि जो पार्टिसिपेंट जो रायडर्स आहे त्यांचा जिंकणार आहे आणि याची पूर्ण माहिती तुम्हाला आमचं एक पर्सनल ऍप आहे जी फोर एप्लिकेशन म्हणून प्ले स्टोर वरून डाउनलोड करू शकता आणि तिथे तुम्हाला सगळी माहिती डिटेलमध्ये देण्यात येणार आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला रजिस्ट्रेशन जर करायची असेल तुम्ही डिरेक्टली तिथून रजिस्ट्रेशन करू शकता आणि बाकी काही तुम्हाला शंका असली तर तुम्ही आमच्या डायरेक्टली कर, कॉन्टॅक्ट करू शकता आम्ही इंस्टाग्राम वर पण आहोत आणि जी फोर स्मार्ट टेक्नो कम्युनिटी असं तुम्ही सर्च करू शकता धन्यवाद नाशिकरण हेच आहे की ही आपली पहिली अशी ऑपॉर्च्युनिटी असणार आहे तर तुम्ही नक्कीच या आणि जरी आ, या जर तुम्ही पार्टिसिपेट नाही करू शकले तर तुम्ही ऍटलिस्ट बघण्यासाठी नक्की या कारण की हे भरपूर आपण टी व्ही वर्गेमध्ये बघत असतो पण हे पहिल्यांदा आपल्याला नवीन काहीतरी कम्युनिटी कडनं आपल्या नाशिकमध्ये ही थ्री बघण्यासाठी भेटते